नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलचा चर्चेतला लोकसभा मतदारसंघ या खास कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. महाराष्ट्रामधले जे 48 लोकसभेचे मतदारसंघ आहेत यामध्ये आता निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चुरस जी आहे ती निर्माण होण्यास सुरुवात झालेली आहे. नुकतीच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून जी आहे ती 5 उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली. त्या खालोखाल शरदचंद्र पवार पक्षाबरोबरच अजित पवारांकडूनही राष्ट्रवादीच्या वतीनं यादी जी आहे ती जाहीर करण्यात आली. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर सर्वाधिक चर्चेमध्ये जर आता आपण पाहिलं तर जे प्रमुख मतदारसंघ आहेत त्या प्रमुख मतदारसंघामध्ये येणारा एक मतदारसंघ अर्थातच अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर सुजय विखे पाटील जे आहेत ते तिथले विद्यमान आता खासदार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी 2019च्या निवडणुकीवेळी प्रवेश केला आणि तत्कालीन जे तिथले खासदार होते दिलीप गांधी, दिलीप मनसुखलाल गांधी, तर त्यांचा त्या ठिकाणी तिकीट पत्ता कट करत भारतीय जनता पक्षाकडून सुजय विखे पाटील यांना लोकसभेची संधी जी आहे ती देण्यात आली होती. पुन्हा 2024च्या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर सुजय विखे पाटील यांनाच लोकसभेची उमेदवारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. तर काल जी यादी जाहीर झाली या यादीमध्ये निलेश ज्ञानदेव लंके जे तिथले पारनेरचे आमदार आहेत, त्यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला होता आणि त्यानंतर आता निलेश लंके हे अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची जी आहे ती लोकसभेची निवडणूक लढवताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. इथला जर आपण मतदारसंघ निहाय नियोजन पाहिलं तर यामध्ये शेवगाव, राहुरी, पारनेर, अहमदनगर शहर, श्रीगोंदा आणि कर्जत जामखेड असे विधानसभेचे 6 मतदारसंघ येताना आपल्याला पाहायला मिळतात. यापैकी जो शेवगावचा मतदारसंघ आहे या शेवगावच्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या मोनिका रांजळे या आमदार असल्याचं पाहायला मिळतं. राहुरीचा जो मतदारसंघ आहे या राहुरी मतदारसंघामध्ये प्राजक्त तनपुरे हे आमदार असल्याचं पाहायला मिळतं, जे आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्यासोबत आहेत. पारनेरचा जो मतदारसंघ आहे या पारनेरच्या मतदारसंघामधून स्वतः निलेश लंके हे आमदार होते, त्यांनी आता आपल्या आमदारकीचा राजीनामा देत थेट लोकसभेच्या मैदानामध्ये उतरल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर अहमदनगर शहर हा जो लोकसभेचा मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये संग्राम अरुण काका जगताप हे आमदार आहेत, जे आता राष्ट्रवादी अजित पवार यांच्यासोबत असल्याचं पाहायला मिळतं. आणि श्रीगोंद्याचा जो मतदारसंघ आहे त्या श्रीगोंदा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे बबनराव लोणीकर हे आमदार आहेत. त्याबरोबर शेवटचा जो या नगर दक्षिण मतदारसंघामध्ये येणारा मतदारसंघ आहे कर्जत जामखेडचा, तर या कर्जत जामखेडच्या मतदारसंघामध्ये रोहित राजेंद्र पवार हे आमदार आहेत, जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्यासोबत आहेत. म्हणजे एक आमदार हा अजित पवारांसोबत आहे, 2 आमदार हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. याबरोबर जर आपण पाहिलं तर म्हणजे या नगर दक्षिणमध्ये आतापर्यंत राष्ट्रवादीची मोठी ताकद राहिल्याचं पाहायला मिळालं. मात्र 1999 ते 2004 नंतर 2009 ते 2014, 2014 ते 2019 असे भारतीय जनता पक्षाचे दिलीप गांधी खासदार राहिल्याचं पाहायला मिळालं. अटल बिहारी वाजपेयींच्या नेतृत्वामध्ये जे NDA प्रणित भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं, या सरकारमध्ये दिलीप गांधी हे केंद्रीय राज्यमंत्री देखील राहिले होते. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचा बलाबल जरी असलं तरी भाजपाचाच खासदार असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता तुतारी वर्सेस कमळ ही जी लढाई होणार आहे, निलेश नामदेव लंके विरुद्ध सुजय राधाकृष्ण विखे पाटील, या लढाईमध्ये नेमकं कोण बाजी मारतं आणि अहमदनगर दक्षिणमध्ये नेमका खासदार कोण होतं, पुन्हा सुजय विखे पाटील होणार की निलेश लंके होणार, हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. अजय उभेसह मी इथेच थांबतो, तोपर्यंत पुन्हा भेटूयात नव्या लोकसभा मतदारसंघासह. तोपर्यंत पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता TOP NEWS MARATHI channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर तेही 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.